नमस्कार, Sandesh YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. नगरपरिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी अतिशय वेगवान आणि गतिमान झालेली आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की गेल्या अनेक निवडणुकापेक्षा ही निवडणूक अतिशय वेगळी आहे. ही निवडणूक नगराध्यक्षपदासाठी जितकी महत्त्वाची आहे तितकीच नगरसेवक पदासाठी सुद्धा महत्त्वाची आहे. यामध्ये नगरपालिकेच्या इतिहासामध्ये चौथ्यांदा जनमतातून नगराध्यक्षपदाची ही निवडणूक होत आहे. नगराध्यक्षपदाच्या 1974च्या निवडणुकीमध्ये जे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते जनमतातून पहिले नगराध्यक्ष, ते गिरधरदासजी देवी यांच्या सुसन्या म्हणजे सुनबाई आज या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणुकीला उभ्या आहेत नगराध्यक्षपदासाठी. खरं तर त्यांचं जे करिअर आहे ते शैक्षणिक करिअर आहे. शिक्षण संस्था चालवतात आणि लहान मुलं, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांना घडवण्याचं ते काम करत असताना त्या असणाऱ्या या निवडणुकीच्या माध्यमातून सर्व शहराच्या विकासाच्या आणि सर्वसामान्यांच्या प्रश्न सोडवणुकीसाठी त्यांनी ही निवडणूक लढवण्याचं ठरलेलं आहे. त्या पदवीधर आहेत, उच्च शिक्षित असून अतिशय अभ्यासू आहेत आणि स्वयंभू आहेत, म्हणजे स्वतः सर्व निर्णय घेऊ शकतात, स्वतः सर्व काम करू शकतात, अशा ह्या एकमेव महिला उमेदवार आहेत. त्यामुळं त्यांची नेमकी भूमिका काय आहे, ते कोणत्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवत आहेत, याकडं आज आपण लक्ष देणार आहोत. नमस्ते भाभी, आपण खऱ्या अर्थानं ही निवडणूक लढवत आहात आणि या निवडणुकीमध्ये आपण अतिशय समरसपणे सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचत आहात.
नमस्ते सर.
मी सुरुवातीला आपल्याला विनंती करणार आहे की आपला परिचय आपण आम्ही देण्यापेक्षा आपला परिचय आपण द्यावा. आपलं माहेर कुठलं, आपलं शिक्षण किती झालेलं आहे आणि आपण करमाळ्यामध्ये कधी आलेला आहात, ही थोडी माहिती प्रेक्षकांना दिली तर बरं होईल.
<clears throat> मी सौ sunita kanhailal devi. मी माननीय गिरधरदासजी देवी व सौ निर्मला देवी यांची सून आहे आणि माझं लग्न 1991मध्ये झालं होतं. मला दोन मुलं आहेत. माझा मुलगा MBA लंडनमधून करून आलेला आहे. मुलगी इंटिरियर डेकोरेटर आहे. दुसरी माझ्याकडे जी होती ती CA first अटेम्प्टमध्ये. माझं स्वतःचं एज्युकेशन BSc with distinction 1986मध्ये उस्मानिया university तेलंगणामधून झालेलं आहे. माझं माहेर निजामाबाद तेलंगणामध्ये आहे. MAचे पण एक वर्षाची एक्झाम झालेली आहे आणि मी कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेली आहे.
आपण पाहिलं असेल की त्यांचं कॉन्व्हेंटपर्यंत आणि म्हणजे डिस्टिंक्शनमध्ये त्यांची BSc झालेली आहे. त्यांचं जे शिक्षण आणि करमाळ्याचा जो असणारा त्यांचा सहवास हा 1991पासूनचा आहे. गेल्या जवळपास 34 वर्षामध्ये आपण या karmala नगरीमध्ये आहात. तर या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही जे काही मतदार आहेत, तसं तर देवी परिवाराचा या राजकारणाशी, नगरपालिका आणि शहरवासियांशी जुना संबंध आहे, पण आपण या निवडणुकीच्या निमित्तानं जे मतदार आहेत त्या मतदाराकडं कोणती उद्दिष्ट आणि कोणत्या भूमिका घेऊन आपण जात आहात ते आम्हाला एकदा सांगावं.
मूलभूत जे समस्या आहे करमाळ्याची ते काल पण सगळ्यांनी सांगितले, ते रस्ता, पाणी, धूळ, शैक्षणिक व्यवस्था न असणं हे तर मूलभूत आपली समस्या आहेच. पाणीसाठी पण आपल्याला 4-4 दिवस पाणी येत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला नवीन पाईपलाईन असो किंवा नगरपालिकाचा जो बिल थकीत राहिला आहे, जे पंपिंग स्टेशनमध्ये पंपिंग होत नाही, ते सगळे कामं किंवा हे सगळं होसपर्यंत आपण बहीणच्या वेळे काळात जे चालू झालेले बोर होते किंवा अजून 50-50 चे ग्रुपचे साठी नवीन बोरवेल घेऊन त्यांची पाणीची समस्या थोडेपासून पूर्ण सॉल्व करायचं ट्राय करू. हे आणि हे आमचं शैक्षणिक क्षेत्रात बघायला गेले की मी स्वतः एक इंग्लिश मिडियम स्कूल चालवते आहे फ्रॉम नर्सरी टू 10th. मी इथे जेव्हा स्कूलसाठी आले होते तेव्हा स्कूल हातात घेतली होती तेव्हा इथले पालक CBSEचं सीसुद्धा त्यांना माहीत नव्हतं, तेव्हापासून माझ्याकडे CBSE pattern आहे. पण हे एक इंग्लिश मिडियमचं एज्युकेशन झालं. पण सपोज मी नगरपालिका जिंकून आले आणि नगराध्यक्ष झाले, जिंकून येणारच आहे मी, पण आले तर मला नगरपालिकेची जे स्कूलाचं स्तर आहे, दर्जा आहे, ते सुद्धा मला खूप उंच वर घेऊन जायचं आहे. का तर सगळे पालक फीज तेवढी पे करू शकत नाही. आणि ह्याचा अर्थ असा नाही की नगरपालिकेत शिक्षण घेणारे विद्यार्थी त्यांच्याकडे गुणवत्ता नाही, त्यांची गुणवत्ताची पण आपल्याला हे करून आपल्याला त्यांना खूप स्कोप द्यायचा आहे. त्याच्यासाठी लागणारे CETचे क्लासेस आहे, नीटचे क्लासेस आहे, JEEचे क्लासेस आहे किंवा लहानपणापासून स्कॉलरशिप आहे, मंथन एक्झाम्स आहे, ह्याच्यासाठी सगळ्यांसाठी पण आपल्याला खूप काही करायचं आहे. आणि हे सगळे आश्वासनं आम्ही जनताला देण्यापूर्वी आमचे वरिष्ठांशी जेव्हा आमचं बोलणं झालं की बाबा आम्ही आश्वासन देतोय, तर हे आमचे आश्वासन इतर नेत्यांसाठी नुसतं मतं मागण्यापुरते राहील का?
तर कालच आपण सभामध्ये पण ऐकलंय की पालकमंत्री साहेबांनी आपलं गावच त्यांनी दत्तक घेतलंय आणि त्यांनी कमलाभवानीची शपथ घेऊन सांगितलंय की पहिलेच 2 महिन्यात 200 कोटीची निधी आपल्याला देणार आहे आणि प्रत्येक क्षेत्रात ते आपल्याला मदत करणार आहे. दत्तक घेणं ह्याचा अर्थच आहे की त्याला पूर्णपणे सांभाळ करणं. ते
आपण अतिशय अतिशय लहानात लहान असा विचार करून, म्हणजे जो कोणी हा विषय पण डोक्यात घेतला नव्हता, पण आपण लक्षात घेतलं की नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या सर्व शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्यांची गुणवत्ता पाहून त्यांचं करिअर घडवण्याच्या दृष्टीनं वेगवेगळे कोर्सेस आणि वेगवेगळे शिकवणे की नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना फ्री मिळू शकेल ही भूमिका आखलेली आहे. खरं तर आता या वेळेला कधी नव्हे अशा पद्धतीची या शहराच्या दृष्टीनं एक वेगळ्या पद्धतीची ही निवडणूक होते. कारण माझ्या आजपर्यंतच्या अनुभवानुसार नगरपालिका निवडणुकीमध्ये कधीही मंत्री किंवा विशेषतः आमदारसुद्धा यामध्ये फारसे इन्व्हॉल्व होत नसत, पण या निवडणुकीमध्ये मंत्री म्हणजे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेबांनी थेट अनेक वेगवेगळ्या वेळेला येऊन काल सभेमध्ये त्यांनी सांगितलं, आम्ही किमान 2 महिन्यामध्ये 200 कोटी निधी देऊ. ही आपल्या दृष्टीनं फार महत्त्वाची आणि चांगली बाब आहे. मला असं विचारायचं आहे आपल्याला की आपल्या कारकिर्दीत आपण एक महिला आहात, महिला नगराध्यक्ष म्हणून काम करणार आहात, तर महिलांच्या समोर 2 प्रकारच्या समस्या असतात. पहिली समस्या एक महिलांचे एक व्यक्तिगत स्वातंत्र्य, त्यांना व्यक्तिगत त्यांची उन्नती, आणि दुसरी गोष्ट त्यांना त्यांच्या परिवारामध्ये त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचा सहयोग लागतो. उदाहरणार्थ आता जर पाहिलं तर आपल्या शहर हे धुळीचं माखलेलं शहर आहे, त्याच्याबरोबर पिण्याच्या पाण्यात 3-3 4-4 दिवस पाणी येत नाही, त्याचबरोबर जे काय स्वच्छता आहे हा प्रश्न आहे. तर या दृष्टीनं महिलांच्या दृष्टीनं आपल्यासमोर काय म्हणजे उद्दिष्ट आहेत आणि ते कसं काम करणार आहात आपण?
तसं तर माझं बोलणं प्रत्येक वॉर्डात प्रत्येक गल्लीतले कमीत कमी 50 महिलांची बैठक घेऊन माझं बोलणं झालं आणि ते पण स्वतः बोलत होते की आम्ही एवढं कुणासमोर पण एवढं ओपन झालो नाही की आमची स्वतःची समस्या काय आहे. का तर या गावात आत्तापर्यंत असं होतं की मतदान जे आहे ते जेंट्स जे सांगतील घरात तसंच मतदान करायचं आहे. पण आता मोदीजींनी तर एवढी लाट सगळी भाजपचे थ्रू पसरवलेली आहे. तर माझं म्हणणं त्यांना असंच होतं की मोदीजी तिथे बसून दिल्लीत बसून आपल्याला डिजिटलायझेशन शिकू शकतात. आता आपले महिलांना बँकिंग सेक्टरचं KYC काय आहे ते सुद्धा माहीत नव्हतं, पण आता हे लाडकी बहीण योजनासाठी पैसे कसे काढायचे, KYC कसं करायचं हे सगळं कळलं आहे. मग ह्यासाठी मला पण मी आमचं रश्मी दिदी असो, सर असो, भैया असो, गोरेसाहेब असो, ह्यांच्याशी असं बोलणं झालं आहे की आपल्याला काल पण भैयांनी ॲक्सेप्ट केलं आमची मांग हे केली की आपल्याला महिलांसाठी जॉब वर्क इथे आणायचं आहे. आपल्याकडे मीन्स आता भीमनगर का असे महिला का 3 नंबर वॉर्ड, 4 नंबर वॉर्ड, 2 number ward असे महिला नाही, आम्हाला मोहल्लेचे महिलांनी पण एवढा प्रतिसाद दिला आहे की प्रत्येक मीटिंगमध्ये त्यांची 100-100ची संख्या होती. आणि त्यांचं म्हणणं हेच होतं की आम्ही मीन्स आमचे कास्टच्या हिशोबाने आम्ही बाहेर जाऊ शकत नाही, तर आम्हाला आणि आमचे समजा 4-4 मुलं आहे, आम्ही प्रत्येक मुलांची फीस भरू शकत नाही, सगळ्यांना शिकू शकत नाही. मराठी मीडियममध्ये शिकवलं तरी बुक्स असो, युनिफॉर्म असो, हे सुद्धा खर्च आम्ही 4 मुलांचा करू शकत नाही, तर आम्ही त्याच्यासाठी 2च मुलांना शिकवतो. तर आम्हाला कुठेतरी स्वावलंबित व्हायचं आहे, इंडिपेंडेंट व्हायचं आहे, both by money and everything. तर त्याच्यासाठी आपण जॉब वर्क पाहणार आहे. टेक्स्टाईल हब आपल्याकडे एवढ्या जवळ टेक्स्टाईल हब आहे, परत द्रोणचे फॅक्टरीज आहे, उदबत्तीचे फॅक्टरीज आहे, जे लोक येऊन स्वतःची ट्रेनिंग देतात इथे, त्यांचा कच्चा माल इथे देतात आणि तयार झालेला माल घेऊन जातात. तर जेणेकरून त्यांचा टाईम, हे सगळं करणं म्हणले तर पहिले आपल्याला ही मूलभूत समस्या जी आहे, रस्ता, पाणी, लाईट. आता महिलांचं पूर्ण माइंड त्याच्यातच आहे. सकाळी उठले की पाणी किती वाजता येईल, पाणी काय करायचं आहे, 11-12पर्यंत तेच, त्याच्या पुढे जाऊन कुठेतरी टिफिन, स्वयंपाक, सकाळपाशी उठलेले असणार म्हणून दुपारी झोपणार. तर त्यांचं माइंड ह्याची बाहेरच आलं नाही, त्यांना कुठली विचार करायची शक्तीच आपण देत नाही का, तर त्यांची मूलभूत समस्याच सॉल्व्ह होत नाही. तर त्याच्यासाठी त्यांना पहिले ह्या मूलभूत समस्यातनं बाहेर काढून त्यांना जॉब वर्क देऊ, परत त्यांच्यासाठी डिजिटल लायब्ररी करू, जेणेकरून हल्लीचे जे तरुण हाऊसवाईफ्स आहे ते स्वतःसुद्धा मोबाईल बघत बसणार नाही आणि बाजूला मुलांनासुद्धा घेऊन बसणार नाही. डिजिटल लायब्ररी असो किंवा प्रत्येक वॉर्डात प्रत्येक ह्याच्यात एक एक लायब्ररी आपण ओपन केली तर त्यांनाही वाचनाचं, का तर आता परवाच आपण मी सांगितल्याप्रमाणे आपण कॉन्स्टिट्यूशन डे सेलिब्रेट केलं, बाबासाहेबांनी किती बुक्स वाचले असेल तेव्हा जाऊन 3 वर्षाला 13 दिवस कमी टाईममध्ये एवढं मोठं कॉन्स्टिट्यूशन त्यांनी राईट केलं आहे, जे आपल्याला अजूनसुद्धा त्याच्यात आतापर्यंत एकही जजला किंवा लॉयरला प्रॉब्लेम आला नाही की हा नवीन प्रॉब्लेम आहे आणि ह्याचं काय म्हणतात ते सोल्युशन बाबासाहेबांचे कॉन्स्टिट्यूशनमध्ये नाही.
सोल्युशन कसं?
तर त्यांनी एवढं वाचन केलं. आता 1.5 महिन्याखाली आपण अब्दुल कलाम आझादचं वाचन बर्थडे वाचन प्रेरणा दिन म्हणून सेलिब्रेट केलं. तर आपल्याला ह्यांना वाचन करायसाठी आपला पेपर एवढं छान असतो, वीकली पेपर, संदेश पेपर, तर हे सगळं पण त्यांनी वाचायला पाहिजे की गावात काय चाललं आहे, स्टेटमध्ये काय चाललं आहे, राज्यात काय चाललं आहे. ह्याचे थोडे आपले घराचे मूलभूत समस्यातनं बाहेर पडले तर त्यांची विचारशक्ती पण वाढेल. मग जॉब वर्कनी ते आत्मनिर्भर होतील. तर मग त्यांची मुलं त्यांना आत्मनिर्भर व्हायसाठी लेडीजला आपण स्मॉल स्केल इंडस्ट्रीनी काही काम दिलं, ते समजा त्यांच्या मिस्टरांना काही जॉब पण नसेल. आता आपल्याकडे एवढे काही संस्था नाही, प्रत्येकाला गव्हर्मेंट जॉब मिळायला पाहिजे, जॉब मिळायला पाहिजे. मग त्यांचे हजबंड मुलं पण त्याच्यात इन्वॉल्व होतील. मग ते स्वतः पण ते बिझनेसमध्ये अजून भरपूर पुढे जाऊ शकतील. जॉब वर्क सोडून ते स्वतःची इंडस्ट्री पण लावू शकतील. तर असं आपल्याला सगळ्यांना सगळे बाबतीत प्रोत्साहित नुसतं प्रोत्साहित नाही, त्यांना सगळं आपल्याला हेल्प जे पाहिजे ते प्रोव्हाइड करायची आहे.
म्हणजे आपण आता हे सांगितलेलं आहे की महिलांना प्राथमिक जे काही मूलभूत गरजा आहेत या गरजेमध्येच ते अडकून पडतात दुपारी 11-12 वाजेपर्यंत आणि मग त्यामुळं काम करता येत नाही. तर त्यांचं पहिल्यांदा मूलभूत समस्या सोडवणं आणि त्यांना त्यांच्या हाताला काम देणं ही आपल्यासमोरची भूमिका आहे, ज्यामुळं परिवार सक्षमपणे उभा राहील. पण मला एक असं विचारायचं आहे भाभी की आता सध्या जे पाणी येतं आहे ते 3 दिवसाला, 4 दिवसाला, किमान 2 दिवसाला असंच आहे. तर तुमच्या कारकिर्दीमध्ये अशी अपेक्षा करावी का की दररोज, म्हणजे पूर्वी होतं की असं कॉक फिरवला की नळाला पाणी येत होतं, पूर्वी बहीच्या कालावधीमध्ये होतं. आता अशी भविष्यामध्ये आज इतकं प्रगत आहे, रात्रीचं पालकमंत्र्यांनी सांगितलं की उजनी जलाशय जवळ आहे आपल्या, तर मग आपल्याकडं अशी सुविधा तुमच्या कारकिर्दीत होऊ शकेल का की नळ फिरवला की पाणी येईल, अशी काही भूमिका आहे का आपल्यासमोर?
मी तर 100% हाच म्हणणार. मी तर रोज पाणी येईल असं मी लोकांना सांगत होते, पण काल तर गोरे सरांनी सांगितलं की 24 तास पाणी येईल.
हां,
तर एवढी आपली मंत्र्यांची वरिष्ठांची एवढी तयारी आहे. आणि आपला सोलापूरमध्ये जे karmala सगळ्यांसाठी एक आर्थिक परिस्थिती असो का शैक्षणिक असो, जे बाजूला पडलं आहे, एकदम त्याचं लो ग्रेड झालं आहे, तर ह्याच्यासाठी पाणी असो काही असो आपण सगळं व्यवस्था करणारच आहोत.
आता आपली भूमिका तर खूप चांगली आहे, तुमच्याकडे व्हिजन पण खूप छान आहे. मला एक असं विचारायचं आहे की या निवडणुकीमध्ये निवडून येण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी आपल्यासोबत आहेच, पण त्याशिवाय सुद्धा निवडून येण्याच्या दृष्टीनं आपले काय प्रयत्न आहेत, कशा पद्धतीचं तुम्ही नागरिकांचा सहयोग सपोर्ट घेत आहात?
नाही, जे काय करते ते भारतीय जनता पार्टीचे थ्रूच करते. का तर निधी जे प्रोव्हाइड होणार आहे ते केंद्राची सरकार, राज्याची सरकार का आपले पालकमंत्री हेच प्रोव्हाइड करणार आहे. पण पर्सनली निधी त्यांची प्रोव्हाइड जी होणार आहे ते प्रत्येक माणसांपर्यंत पोचायसाठी, जसं मंत्र्यांना आम्ही सांगितलं की मी पण सांगितलं की मी असं स्लोगन तयार करणार की तुम काम करो हम आपके पीछे है, तुम आगे बढ़ो नहीं, हम काम करेंगे आणि वरिष्ठ आमचे मागे आहे.
आता ही जरी नगराध्यक्षपदासाठी 5 उमेदवार असले तरी खरी लढत आमच्या दृष्टीने किंवा जनतेच्या दृष्टीने तिरंगी लढत आहे, शहर विकास आघाडी, शिवसेना आणि भाजप. तर आता या स्थितीमध्ये खरा स्पर्धक आपला नेमका खरा स्पर्धक कोण आहे असं काय वाटतं तुम्हाला?
तसं तर वाटते स्पर्धक कोणच नाही.
त्यातली त्यात लढत कोणाबरोबर होईल तुमची?
काल मंत्र्यांनी सांगितलेप्रमाणे आता त्यांचे काय ठरलंय, कोण कुठला रोल प्ले करणार आहे त्याच्यावर ठरेल जनताच. पण जनतानी आता निश्चित डेसिशन घेतलंच आहे कुणाला मतदान करायचं आहे, तर आता जनता ठरवेल.
आता या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक असा आहे की शेवटची रात्र फार महत्त्वाची असते आणि शेवटची रात्र अख्खी निवडणूक फिरवते, म्हणजे असा आमचा अनुभव आहे. तर त्या दृष्टीनं काय भाजपचं किंवा आपण उमेदवार म्हणून असं काय त्या दृष्टीनं काय बंदोबस्त किंवा जर काय विरोधकाची तसं चाल असेल तर त्या दृष्टीनं अशी काय भूमिका काय नेमकी आहे, काय भूमिका असेल?
नाही, त्यासाठी मला भूमिका घ्यायसाठी काही नाही आहे. परवा गोरे सरांनी पत्रकार परिषदमध्येच सांगितलं आहे की साम दाम दंड भेद सगळं वापरून आम्ही नागरिकांचा नगरसेवक आणि नगराध्यक्षांबरोबर उमेदवारांबरोबर आहोत, तर त्याची आम्हाला काहीच काळजी नाही. गोरे सर आहे, दीदी आहे, सर आहे, भैया आहे, हे सगळे आहे, तर त्याची आम्हाला काही काळजी नाही.
आता karmala शहरामधून आजच एक शहर विकास आघाडीची मोठी रॅली निघाली होती. आता आपल्यासमोर एक साधारणतः 2च दिवस राहिलेले आहेत, म्हणजे 30 आणि 1.
1 तारीख.
तर याच्यात आपलं काय पुढची प्रचाराची तुमची थीम कशी असणार आहे?
आपली पण उद्या बहुतेक रॅली आहे 10 वार्डाची मिळून आणि प्रत्येक वार्ड आपलं घेऊन झालं आहे. आता राहिलेले भेटीगाठी लोकांना पण आपल्याशी जे आम्ही 50-50 लोकांची मीटिंग घेतली आहे की त्यांच्याशी आपण चर्चा केली आहे की काल मी जसं सांगितले सारखं की मला नगराध्यक्ष होऊन खुर्चीवर बसायचं नाही आहे, मला त्यांच्यासाठी काम करून त्यांचाच वावरायचं आहे. तसं अजून भरपूर लोकांचे मेसेजेस पण येऊ लागले की मॅडम आमच्या गल्लीत मीटिंग घ्या, आमच्या गल्लीत मीटिंग घ्या. तर आपण तसं लोकांबरोबर हे करू, भेटीगाठी घेऊन त्यांच्याशी बोलू वगैरे. बाकी
आपण खऱ्या अर्थानं एक चांगल्या उद्दिष्टानं निवडणुकीमध्ये उभं राहिलेला आहात. karmala नगरपालिकेच्या समोर म्हणजे खूप अनेक प्रश्न आहेत, म्हणजे बंदिस्त गटारीचा प्रश्न आहे, 24 तास पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, धुळीचा प्रश्न आहे, चांगल्या रस्त्यांचा प्रश्न आहे, त्याचबरोबर जे काही घनकचराचा आहे तो प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. पूर्वी आपलं एक आरोग्य म्हणजे दवाखाना होता, तो दवाखाना हद्दपार झालेला आहे.
कमला नेहरू.
एवढंच काय तर नगरपालिकेला स्वतःची इमारत म्हणजे कार्यालयसुद्धा नाही आहे. करमाळ्यामध्ये महावीर उद्यानसारखं उद्यान संपून गेलेलं आहे, त्याचबरोबर यशवंत उद्यान होतं ते संपलेलं आहे, जयप्रकाश नारायण टाउन हॉल जो होता तो संपलेला आहे. अशा अनेक समस्या आहेत. या सर्व समस्या सोडवण्यासाठी नेमकी कशी स्ट्रॅटेजी वापरणार आहात किंवा कसं धोरण राखणार आहात तुम्ही?
नाही, आता जसं साहेबांनी सांगितलंय 200 कोटी निधी देणार आहे, तर ते सगळं प्लॅनिंगनीच होणार आहे की पहिले कुठलं काम करायचं, ह्यांची मूलभूत समस्या सॉल्व्ह झाली, पाणी, रस्ते वगैरेची. रस्तेसाठी पण माझं असं हे होतं की मेन रोड आहे आपली, खूप गर्दी असती, रस्ते नवीन होतीलच 2 महिन्यात वगैरे, पण तरी रोड तर छोटाच आहे आणि मेन बाजारपेठ आहे, तर त्याच्यासाठी आपण दीदी, भैया, गणेश भाऊ ह्यांच्याबरोबर बसून चर्चा करून की बाबा कुठे आपल्याला जागा असं रेंटवर मिळू शकते का, तर तिथे आपण पूर्ण रस्तेवर 2-3 पे अँड पार्कची व्यवस्था करू, जेणेकरून गाड्या double double line, triple triple line लागणार नाही, तर रस्ते पूर्ण क्लीन होतील. हे सगळं करता करता टाऊन हॉल तर निश्चितच करायचं आहे. का तर काल जे आम्ही इथे सिद्धार्थनगरमध्ये, भीमनगरमध्ये गेले तर तिथले लेडीजचं तेच म्हणणं होतं की तुम्ही सगळ्यांनी आपल्या आपल्या मुलांचं बारसं करायचं, फर्स्ट बर्थडे सेलिब्रेट करायचं, मग आमच्यासारखे गोरगरिबांनी जे आम्ही रेंटवर एवढे मोठे मोठे हॉल घेऊ शकत नाही, तर आम्ही नाही सेलिब्रेट करायचं का? का तर भईची वेळेस तर आम्ही कंटिन्यू टाऊन हॉल घेऊन आम्ही सगळे कार्यक्रम पार पाडायचो, तर ते सगळं करायचं आहे. टाऊन हॉलचे हे सगळं बोलताना 8-10 लेडीजचं तर असं म्हणणं आलं की हे शराबमुक्त karmala पण करा. तर त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं की शराबमुक्त हे रिहॅबिलेशन तर लांबचं आहे, तुम्ही हे तुटलेले जे टाऊन हॉल आहे का तुटलेले जागा आहे ते अगोदर बांधा, का तर आमची मुलं का आमचे घरचे लोक तिथे जाऊन बसून हे घेतात की त्यांचं ते स्पॉट झालं आहे ते.
बरोबर. हां.
तर त्याच्यासाठी हे सगळी आपल्याला सुधारणा नक्कीच करायची आहे. उद्यान तर पाहिजेच, महावीर उद्यानबरोबर जिथे जिथे नगरपालिकाची जागा आहे तिथे नाना नानी बाग, दादा दादी पार्क असं करायचंच आहे. का तर आपलेही मुलं उन्हाळ्यात येतात तिथे मामाच्या घरी, तरी तिथे पण त्यांना जायला कुठे जागा नाही. का फ्रायडेपर्यंत मुलं एवढं होमवर्क, ट्युशन हे ते करून पण सॅटर्डे संडेला पण त्यांना खेळायला जागा नाही. उद्यान तर लांबच आहे, घराचे बाहेरसुद्धा गेले की गटर, रस्ते चांगले नाही, तर मग मुलांनी खेळायचं कुठे?
बरोबर.
हे खूप मोठा प्रॉब्लेम आहे मुलांसाठी, बेरोजगारसाठी. हे टाऊन हॉल, पाणी, लाईट हे सगळं आपण वरिष्ठांना हे करून नक्कीच सॉल्व्ह करू सगळे प्रॉब्लेम्स.
नक्कीच भाभी, तुमच्यासमोर व्हिजन आहे. मग त्यासाठी जीन मैदानातले गाळ्यांचा प्रश्न असो किंवा शहरातील इतर व्यापारी व्यावसायिक रस्त्यावरचे प्रश्न असो, हे आपण सोडवाल अशी अपेक्षा करतो. आपण या निमित्तानं ज्या क्षमतेनं ज्या ताकदीनं निवडणुकीमध्ये उतरलेला आहात त्या दृष्टीनं तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपण अशाच पद्धतीनं काम करा आणि संदेश यूट्यूब चॅनलसाठी आपण आमच्यासाठी उपलब्ध होऊन मुलाखत दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आज माझ्यासोबत कॅमेरामन म्हणून विजय शिंदे आणि गणेश ढवळे. धन्यवाद.